नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टी ई टीमध्ये पंचावन्न साठ टक्के या संदर्भामध्ये औरंगाबाद हायकोर्टामध्ये एक याचिका होती आणि त्या याचिकेचा निकाल आज हायकोर्टाने पण दिलेला आहे आणि त्याच निकालासंदर्भामध्ये आपण या व्हिडिओमधून पण चर्चा करूया. या निकालाचा नेमका काय परिणाम झालेला आहे किंवा ही याचिका नेमकी कशामुळे पण दाखल करण्यात आली होती या संदर्भात संपूर्ण माहिती मिळेल. कारण याचिकेचा निकाल लागल्यानंतर बऱ्याच उमेदवारांच्या काही कमेंट्स, काही मेसेज किंवा कॉल येत आहेत, तर त्यासाठी आपण या व्हिडिओमधून पण चर्चा करूया, ज्याच्यामुळे तुमच्या मनात जे काही पण संभ्रम असतील ते सगळे या ठिकाणी पहा दूर होतील. आता एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या की टी ई टी आणि सी टेटमध्ये कॅटेगरीतील उमेदवारांना पा पासिंगसाठी पंचावन्न टक्क्यांची अट असते. म्हणजे सी टेटमध्ये तुम्हाला ब्याऐंशी मार्क असतील तर तुम्ही O B C, S C, S T किंवा अपंग या प्रवर्गामधून तुम्ही पास गृहीत धरला जाता आणि टी ई टीमध्ये सुद्धा पा तसंच या ठिकाणी असतं. आणि जर समजा ओपन कॅटेगरीमधून तुम्ही येत असाल तर पाच साठ टक्क्यांचा क्रायटेरिया आहे, म्हणजे सी टेटमध्ये पण नव्वदपेक्षा जास्त मार्क आणि टी ई टीमध्ये सुद्धा पण नव्वदपेक्षा जास्त मार्क असतील किंवा नव्वद मार्क असतील तर तुम्ही पा ओपनमधून पास गृहीत धरला जाता. आणि या आधी सुद्धा पाच सतरामध्ये दोन हजार सतरामध्ये जी शिक्षक भरती झाली त्याच्यामध्ये सुद्धा ज्या उमेदवारांना पा पंचावन्न टक्के मार्क होते आणि त्या उमेदवारांना पा ओपनच्या जागेवरती म्हणजे शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टलमध्ये ज्या जागा पा घोषित केल्या जातात त्याच्यामध्ये ओपन प्रवर्गाची जागा असेल तर ओपन प्रवर्गाच्या जागेसाठी असा कोणताही पण नियम लावला नव्हता की त्या ठिकाणी कॅटेगरीतील उमेदवारांना पा साठ टक्केच मार्क आवश्यक आहेत. कॅटेगरीतील उमेदवारांना म्हणजे थोडक्यात आपण एक उदाहरण घेतलं की ओबीसीचा एखादा उमेदवार असेल आणि जर तो टेटच्या मार्कानुसार ओपनच्या जागेवरती त्या ठिकाणी पात्र ठरत असेल तर त्यासाठी टी ई टीमध्ये जरी त्याला पंचावन्न टक्के मार्क असतील तरी तो ओपनच्या जागेवरती पास सिलेक्ट झालेला आहे. आणि अशा प्रकारेच या ठिकाणी यावेळेस जी काही पा टेट बावीस झाली तर त्याच्यामध्ये सुद्धा हाच नियम पण लागू होईल असं या ठिकाणी सर्वांना वाटत होतं, परंतु या ठिकाणी तो नियम या ठिकाणी असं कोणतंही परिपत्रक किंवा या ठिकाणी पत्रक न काढता तो लागू करण्यात आला. आणि मग त्याच्यामुळे पा काय झालं की या ठिकाणी ज्या उमेदवारांना पा चांगले मार्क होते आणि मग त्या उमेदवारांचे टी ई टीमध्ये जे मार्क होते किंवा सी टेटमध्ये जे मार्क होते ते पा पंचावन्न टक्के होते, म्हणजे ते साठ टक्केपेक्षा जास्त त्यांना मार्क नसल्यामुळे अशा उमेदवारांची जी नियुक्ती आहे, जी निवड आहे ती कॅटेगरीमधूनच झाली. आणि मग त्या उमेदवारांना ओपन एवढे मार्क किंवा ओपनच्या उमेदवारांपेक्षा जास्त मार्क असून सुद्धा त्या उमेदवारांना ओपनच्या जागेवरती त्या ठिकाणी निवड करण्यात त्यांची आली नाही. आणि मग त्याच्यामुळेच हे उमेदवार ओपन मधून आम्हाला का घेतलं नाही किंवा या ठिकाणी हा जो क्रायटेरिया आहे हा अचानक का लावला गेला आणि मग यासाठी पा औरंगाबाद हायकोर्टामध्ये पा गेले होते. आणि त्याच्यामुळे याची जी काही सुनावणी आहे ती जवळजवळ पा एक वर्षापासून पा चालू होती, म्हणजे जी पहिली यादी पा डिक्लेअर झाली तेव्हापासून ही याचिका पा टाकण्यात आली आणि त्या याचिकेचाच आज या ठिकाणी हा निकाल घोषित करण्यात आला.
आता या ठिकाणी म्हणजे असं कुठंही या ठिकाणी मेन्शन केलेलं नाही की या ठिकाणी ओपनच्या जागेसाठी जर कॅटेगरीतील उमेदवारांना यायचं असेल तर टी ई टीमध्ये साठ टक्केच मार्क आवश्यक आहे. आता एक पा कोर्ट केस होती, त्याबद्दल या ठिकाणी आपण पाठीमागे सुद्धा डिटेलमध्ये पण चर्चा केली आहे, परंतु थोडक्यात सांगतो की या ठिकाणी प्रदीप कुमारची एक याचिका होती की त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं पण म्हटलेलं आहे की तो जो उमेदवार आहे हा राजस्थानचा होता आणि त्या उमेदवाराने दिल्लीमधील जी डी ट्रिपल एस बी दिल्ली स्थित शिक्षण संस्था आहे, म्हणजे शासकीय संस्था आहे, त्याच्या त्याच्यामध्ये ॲप्लिकेशन केलं होतं. परंतु तो दिल्लीच्या बाहेरचा असल्यामुळे, कारण दिल्लीमधील जे रूल आहेत ते असे आहेत की जर दिल्लीच्या बाहेरचा एखादा ओबीसी उमेदवार असेल तर त्याला त्या ठिकाणी ओपनच्या जागेवरती पा कन्सिडर केलं जातं. म्हणजे लक्षात ठेवा की जर आपण थोडक्यात दिल्लीमध्ये आपल्याला शिक्षक भरतीमध्ये जायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ओपन इतकेच म्हणजे टी ई टीमध्ये किंवा सी टी मध्ये पाच साठ टक्केच मार्क असणं गरजेचं आहे. परंतु त्याला त्या ठिकाणी ओबीसी जागेवरती पा गृहीत धरलं जात नव्हतं आणि त्याच्यामुळे तो उमेदवार पा सुप्रीम कोर्टामध्ये पा गेला होता. म्हणजे आधी दिल्ली कोर्टामध्ये गेला, दिल्ली कोर्टाने त्याच्या विरोधामध्ये निकाल दिला, परत तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि मग त्याच्यामुळं या ठिकाणी तिथं सुद्धा तेच या ठिकाणी कन्सिडर केलं गेलं की जर समजा दिल्लीच्या बाहेरील एखादा उमेदवार असेल तर तो या ठिकाणी ओपनच्याच कॅटेगरीवरती पा गृहीत धरला जाईल. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच सिच्युएशन असते की जर समजा एखादा उमेदवार हा दिल्ली आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरचा असेल, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी नसेल तर त्याला कॅटेगरीचा पण लाभ दिला जात नाही. म्हणजे हे या ठिकाणी फार सर्वश्रुत आहे. परंतु या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थी, मागासवर्गीय विद्यार्थी हे महाराष्ट्रातील रहिवासी असून सुद्धा त्या उमेदवारांना साठ टक्केचीच अट या पहिल्या टप्प्यामध्ये पा ठेवण्यात आली आणि त्याच्यामुळे पा ही याचिका पडलेली होती. परंतु आता या ठिकाणी हायकोर्टाने सुद्धा जो काही आयुक्तालयाने किंवा शिक्षण विभागाने जो निर्णय घेतला की या ठिकाणी ओपनच्या जागेसाठी तुम्हाला साठ टक्केच गुण टी ई टी मध्ये किंवा सी टी मध्ये आवश्यक असतील तरच तुम्हाला त्या ठिकाणी ओपनच्या जागेवरती कन्सिडर केलं जाईल, अन्यथा तुम्हाला पंचावन्न टक्के मार्क असल्यामुळे किंवा साठ टक्केपेक्षा कमी मार्क असल्यामुळे तुम्हाला फक्त कॅटेगरीच्या जागेवरती त्या ठिकाणी कन्सिडर केलं जाईल. तर याच्यामुळे फक्त तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की याच्यामुळे प्रॉब्लेम काय झाला की समजा एखादा ओबीसी, एस सी किंवा एस टी कॅटेगरीतील उमेदवार असेल आणि त्याला मार्क टेटमध्ये जास्त असतील, त्याला टेटमध्ये मार्क जास्त असतील, परंतु टी ई टी किंवा सी टेटमध्ये पंचावन्न टक्केच मार्क असल्यामुळे किंवा साठ टक्के टक्केपेक्षा कमी मार्क असल्यामुळे तो उमेदवार हा ओपनच्या जागेवरती निवडला गेला नाही. आणि मग साहजिकच काय झालं, साहजिकच कॅटेगरीचं जे मेरिट आहे ते ओपनच्या मेरिटपेक्षा पा जास्त लागलं. म्हणजे या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये पा अशी परिस्थिती झाली की ओपनचं मेरिट हे पा कमी लागलं आणि कॅटेगरीचं मेरिट पा जास्त लागलं, कारण कॅटेगरीमध्ये ज्यांना जास्त मार्क होते टेटमध्ये ते समजा थोडक्यात पंचावन्न टक्के टी ई टीमध्ये त्यांना पंचावन्न टक्के होते आणि त्याच्यामुळे ते जास्त मार्कावाले कॅटेगरीमध्येच राहिले आणि त्याच्यामुळे पहा कॅटेगरीचं मेरिट हे जास्त लागलं गेलं आणि त्या संदर्भात ही याचिका होती. आणि आता या याचिकेचा निकाल हा विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये म्हणजे विद्यार्थी पंचावन्न म्हणजे ओपनच्या जागेसाठी पंचावन्न टक्केचीच अट त्या ठिकाणी योग्य आहे या संदर्भाने या संवादात गेलेले होते. आणि जे काही सरकारची भूमिका अशी आहे की साठ टक्केच मार्क हे ओपनच्या जागेसाठी गृहीत धरलेले आहेत, तर म्हणजे सरकारच्या बाजूने औरंगाबाद हायकोर्टाने पण निकाल दिला आहे. तर अशा प्रकारे ही याचिका होती आणि या याचिकेचा जो काही निकाल आहे तो पाठीमागे सुद्धा म्हणजे जे काही पहिला टप्पा झाला त्याच्यामध्ये सुद्धा तर हाच क्रायटेरिया वापरलेला आहे. आणि आता इथून पुढे जो काय आता दुसरा टप्पा होईल किंवा जी काय तिस तिसरी टेट परीक्षा होईल आणि नंतर जी काही शिक्षक भरती होईल त्याच्यामध्ये सुद्धा हाच पा क्रायटेरिया वापरला जाईल. आता भविष्यामध्ये अजून काय घडामोडी पा घडतील, कोण सुप्रीम कोर्टामध्ये जाईल, सुप्रीम कोर्टामध्ये कदाचित निकाल सुद्धा या ठिकाणी फिरू शकतो, या गोष्टी पा भविष्यामध्ये होऊ शकतात. तो या ठिकाणी वेगळा मुद्दा राहिला, परंतु आता तरी औरंगाबाद हायकोर्टाने जो काय पण निकाल दिला आहे तो निकाल असा आहे की या ठिकाणी तो विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये म्हणजे पंचावन्न टक्केच्या विरोधामध्ये आणि साठ टक्केच्या बाजूने म्हणजे ओपनच्या कॅटेगरीच्या जागेसाठी ओपनच्या जागेसाठी जरी कॅटेगरीतील उमेदवार असेल तरीही त्याला ओपन इतकेच मार्क टी ई टी किंवा सीटेटमध्ये आवश्यक असतील, लक्षात ठेवा. आणि ज्यांना साठ टक्केपेक्षा कमी मार्क असतील ते फक्त आणि फक्त कॅटेगरीतील जागेसाठीच पात्र असतील. तर एवढं या ठिकाणी तुम्हाला समजलेलं असेल. आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला समजा कॅटेगरीमधून तुम्ही असाल आणि तुम्हाला भविष्यामध्ये ओपनच्या जागेवरती जॉब करायची इच्छा असेल, कारण लक्षात ठेवा, कारण या गोष्टी पास झालेल्या आहेत की ओपनचं मेरिट कमी लागलं आणि कॅटेगरीचं मेरिट हे जास्त लागलं तर तुम्हाला परत एकदा सीटेट किंवा टी ई टी जर तुम्हाला कमी मार्क असतील तर सीटेट किंवा टी ई टी तुम्ही देऊन तर तो तुमचा स्कोअर पा वाढवू शकता. म्हणजे साठ टक्के मार्क तुम्हाला असतील तर तुम्ही ओपनच्या जागेसाठी आणि कॅटेगरी जागेसाठी सुद्धा पात्र ठरता. तर हे या ठिकाणी कॉम्पिटिशन असणार आहे, कारण ओपनच्या जागेसाठी आणि कॅटेगरी जागेसाठी तुम्ही जर पात्र ठरत असाल तर निश्चितच या ठिकाणी तुमचं सिलेक्शनचे चान्सेस या ठिकाणी वाढतात, वाढलेले आहेत. आणि आता जर समजा तुम्हाला कॅटेगरीमधून मार्क असतील म्हणजे पहा साठ टक्केपेक्षा कमी मार्क असतील तर तुम्ही फक्त आणि फक्त कॅटेगरीसाठी पात्र असता आणि त्याच्यामध्ये जर कॅटेगरीमधून जास्त उमेदवार असतील तर मग मात्र तुमचे निवडीचे चान्सेस या ठिकाणी कमी होणार आहेत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा निकाल आहे. तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी समजलेली असेल. आता या ठिकाणी अजून ज्या काही समजा घडामोडी घडतील त्याबद्दल आपण नंतरच्या व्हिडिओमधून पण चर्चा करूया. अजून ऑर्डर आली नाही, ऑर्डरमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते या ठिकाणी आपण ऑर्डर आल्यानंतर पाहूया. परंतु सगळ्यात महत्त्वाचं जी याचिका होती ती डिसमिस झालेली आहे आणि सरकारचा जो निर्णय आहे तो पण योग्य ठरलेला आहे. भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.